शिंदे गटाचे आमदार anil babar यांचं वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी निधन झालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू अशी त्यांची ओळख. anil babar हे शिवसेना शिंदे गटाचे आमदार होते. न्यूमोनिया झाल्यानं anil babar यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. तर विश्वासू साथीदार गेल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शोक व्यक्त केलाय. ट्विटरवर भावूक पोस्ट करत त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात. khanapur विधानसभा मतदारसंघाचे आमदार anil babar यांचे दुःखद निधन झालं. त्यांच्या निधनाने आपण खऱ्या अर्थानं शिवसेनेचा समाजकार्याचा वसा चालवणारा एक अतिशय प्रभावी असा लोकप्रतिनिधी गमावला आहे. आपल्या khanapur आटपाडी मतदारसंघामध्ये त्यांनी शिवसेनेचं केलेलं कार्य कधीही न विसरण्याजोगे आहे. बेघरांना घरे मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणे किंवा रक्तदान शिबिरांचं आयोजन, कृष्णा खोऱ्यातील पाणी आणि टेंभू योजना कार्यान्वित व्हावी म्हणून केलेले प्रयत्न असो किंवा शिक्षण संस्थांच्या माध्यमातून शिक्षणाचा तळागाळापर्यंत केलेला प्रसार असो, anil babar यांनी एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून काम केले. khanapur आटपाडी भागामध्ये शेतकऱ्यांच्या समस्यांसाठी anil babar हे कायम एका लढाऊ वृत्तीने लढले. त्यांनी या भागातील शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी अथक प्रयत्न केले. त्यांच्या निधनाने शिवसेनेचा एक ज्येष्ठ लोकप्रतिनिधी, माझा जवळचा सहकारी आणि मार्गदर्शक आम्ही गमावला आहे. परमेश्वर त्यांच्या आत्म्यास सद्गती प्रदान करो, तसेच बाबर कुटुंबातील सदस्यांना या दुःखातून सावरण्याकरता बळ देवो, हीच प्रार्थना. भावपूर्ण श्रद्धांजली. Bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.